श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग दहावा. विनता म्हणाली, मार्गात समुद्रतीरावर निषादांची वस्ती आहे, त्यांना तू भक्षण कर, पण ब्राह्मणांना खाऊ नको, तुला ते त्रास देतील. गरुड म्हणाला, पण आई, मी ब्राह्मण कसा ओळखू? अरे, जो तोंडात घातला की दाह होईल तो ब्राह्मण. जा आता अमृत घेऊन ये. वायू तुझ्या पंखांचे रक्षण करो, चंद्र सूर्य तुझे पाठीराखे असोत, अग्नी मस्तकाला व अष्टवसू सर्व शरीराला रक्षण करोत. मी वाट पाहत आहे, लवकर ये. गरुड निघाला. वाटेत त्याने निषादांना भक्षण केले, पण ब्राह्मणांना खाल्ले नाही. पुढे त्याला त्याचा पिता कश्यप भेटला. त्याने गरुडाच्या खाण्यासाठी एक हत्ती व कासव हे प्रचंड प्राणी दाखवले. त्याने त्यांना नखांनी उचलले, पण नंतर त्याला कुठेतरी उंचावर बसायचे होते. त्यासाठी योग्य जागा मिळेना. एक मोठा वटवृक्ष दिसला. त्याची शाखा शतयोजन विस्तृत होती. तिच्यावर तो बसणार तोच ती कडकन मोडली. गरुडाने पाहिले तो सहस्रावधी वालखिल्य ऋषी त्या शाखेवर लोंबकळत होते. ते पडतील म्हणून गरुडाने ती फांदी चोचीत धरली. नखांनी हत्ती व कासव आणि चोचीत ती फांदी धरून ते उडत राहिले. कश्यपांनी वालखिल्य ऋषींची स्तुती केली व गरुडाच्या कार्यासाठी त्यांना ती शाखा सोडून अन्यत्र जाण्यास सांगितले. ते त्यांचे म्हणणे ऐकून दुसरीकडे गेले. गरुडाने पुढे एका प्रचंड निर्मनुष्य पर्वतावर ती शाखा टाकली. तिथे बसून ते कासव व हत्ती खाऊन टाकले आणि तो पुढे स्वर्गात उड्डाण करून गेला. त्यावेळी स्वर्गात एवढे उत्पात होऊ लागले होते की देव भयभीत झाले. त्यांनी युद्धाची प्रचंड तयारी केली. बृहस्पतींनी देवांना सांगितले, इंद्रादी देवांनो, कश्यपाचा पुत्र गरुड अमृत नेण्यासाठी येत आहे. तो महाबलाढ्य आहे, त्याला तुम्ही अडवू शकणार नाही. वालखिल्य ऋषींनीच आपल्या तपोबलाने त्याचा संकल्प केला होता. इंद्राने देवांना अमृताला वेढा देऊन संरक्षण करण्यास सांगितले. सर्व देवांनी शस्त्रास्त्रे परजली. गरुड येतच होता. ऋषीवर्य हो, पूर्वी वालखिल्य ऋषी प्रजापतीच्या यज्ञात त्यांच्या मानाने कष्ट करून छोट्याशा समिधा आणीत होते. ते अंगठ्या एवढे ऋषी. इंद्र त्यांचा खटाटोप पाहून बळाच्या गर्वाने त्यांना हसला. प्रजापतीच्या यज्ञात त्यांचा त्याने उपमर्द केला. तेव्हा त्या ऋषींनी प्रतिइंद्र उत्पन्न करण्यासाठी तप केले. पण कश्यपाकडे ते आशीर्वादासाठी गेले असता त्यांनी त्यांना प्रतिइंद्र निर्माण करून अनावस्था न आणण्याची विनंती केली. तुम्ही जो इंद्र निर्माण कराल तो खगेंद्र म्हणजे पक्ष्यांचा इंद्र होईल व तो इंद्राचा पराभव करेल, पण तो देवांचा साह्यकर्ता व्हावा, असे ते त्यांना म्हणाले. वालखिल्य ऋषींच्या सांगण्यावरून कश्यपांनी विनतेच्या ठाई त्या गरुडाची उत्पत्ती केली, ती याच कारणासाठी. ऋषीवर्य हो, इंद्रादी देवांशी गरुडाचे भयंकर युद्ध झाले. नर ऋषीच्या संरक्षणासाठी असलेला अमृताचा कलश शेवटी गरुडाने पळवलाच. सर्व देव हतबल झाले. श्री विष्णूंनी पाहिले, कडेकोट संरक्षणात असलेले अमृत त्याच्या रक्षणार्थ ठेवलेल्या भुजंगांना मारून गरुड नेत आहे. पण अमृताचा थेंब सुद्धा गरुड स्वतः घेत नाही. अमृताची सुद्धा इच्छा नसणारा हा पक्षीराज.
त्याचा तो निस्वार्थीपणा पाहून विष्णू त्याच्यासमोर प्रकट झाले. त्याला ते म्हणाले, पक्षीराज, धन्य आहेस, तुला कोणता वर देऊ? भगवान, वर देणारच असाल तर असा द्या की अमृत न घेता मी अमर व्हावे व माझे स्थान तुमच्यापेक्षा वर असावे. तथास्तु, विष्णू म्हणाले. आता भगवान, मी सर्व देवांचा पराभव केला, तुम्हालाच मी वर देतो. काय वर देऊ बोला. गरुड म्हणाला, मला वरदान गरुडा, धन्य आहे तुझी. अरे, साऱ्या विश्वात संचार करण्यासाठी मी मनोगतीने जातो. तू जर मला साह्य केलेस तर मी तुझ्यावर आरूढ होऊन त्रैलोक्याचे कल्याण करणारी माझी कार्य कुठेही द्रुतगतीने करेल. माझे वाहन तूच हो. माझे तेज व भार तूच सहन करशील. मी तुला माझ्या पत पताकेवरही स्थान देईल. नारायणा, मी आपले वाहन होईन. गरुड म्हणाला, आता आधी हे अमृत सर्पांना देऊन आपल्या मातेची दास्यमुक्ती करतो. गरुड परत निघाला. विष्णूचे वाहन होऊन देवकार्य तो करणार होता. मार्गात इंद्राने चिडून त्याच्यावर वज्राचा आघात केला, पण गरुडाने वज्राचा मान राखण्यासाठी फक्त एक पीस टाकले. ते इतके चांगले दिसत होते की इंद्रचकित झाला. गरुडाचे नाव त्याने संपूर्ण असे ठेवले. गरुडाला तो म्हणाला, गरुत्मन, मला तुझी मैत्री हवी आहे. तुझ्या बळाचा थांगच लागत नाही. तूच मला सांग. गरुडाने आपले अफाट सामर्थ्य मग इंद्राला सांगितले. इंद्र म्हणाला, गरुत्मन, तुझी आई दास्यमुक्त झाली पाहिजे हे खरे, पण हे अमृत सर्पांना दिले तर केवढा अनर्थ होईल. ते सर्प जगाला अत्यंत त्रस्त करतील. याचा काही विचार तू केला आहेस का? गरुड म्हणाला, इंद्रराज, मी अमृत नेईन, पण सर्पांना ते देणारच नाही, पिताच येणार नाही. कसे काय? इंद्राने विचारले. गरुडाने त्याला म्हटले की मी अमृताचा कलश सर्पांसाठी म्हणून एक ठिकाणी ठेवेल. तो त्यांना दिला की माझे काम झाले. त्यांची अट आहे, अमृत आणून दे. मी अमृत नेऊन देणार, पण जिथे ठेवेल तिथून तुम्ही सूक्ष्म रूपात ते उचलून पळवून न्यावे, म्हणजे झाले. ठीक आहे. इंद्राला ही युक्ती पटली. गरुडा मागून देवेंद्र सूक्ष्म रूपाने जाऊ लागले. सर्पांसमोर अमृत कलश आणून गरुड म्हणाला, कद्रुपुत्रांनो, हे अमृत आणले आहे, हे घ्या. हा पहा कलश, हा मी येथेच दर्भावर ठेवतो. आता तुमची अट पूर्ण झाली. आता माझी आई दास्यातून सुटली म्हणा. हो हो, सुटली. गरुडा, मोठे काम केलेस. सर्प आनंदाने म्हणाले, आता आम्ही हे प्राशन करू व अमर होऊ. हो तर, गरुड म्हणाला, पण बंधूंनो, एवढेच करा की आधी सर्वांनी स्नान करून या व मग सुचिरभूतपणे हे अमृत प्या. मी येथे ठेवले आहे. खरेच, चला स्नानाला. सर्प निघाले. नदी तीराकडे गेले. गरुड तेथून जो वेगाने गेला तो विनतेकडे आनंदाची वार्ता घेऊन. होय, विनता आता स्वतंत्र झाली आहे. अमृत कलश दर्भासनावरच राहिला. पटापटा पाण्यात उड्या घेऊन सर्प तिथे परत आले. तो काय, त्यांना कलश दिसलाच नाही. सूक्ष्म रूपाने इंद्र आला. तो तेवढ्यात कलश घेऊन आकाशमार्गाने निघून गेला. सर्पांना तो जाताना दिसला, पण ते वर जाऊ शकले नाही. हाय हाय, सर्पांनी फारच धावपळ केली. दर्भासनावर कलश ठेवला होता तेथे ते पुन्हा पुन्हा दर्भ चाटू लागले. एखादा थेंब सांडला असेल तरी बरे, पण त्यांना काहीच मिळाले नाही. त्यांच्या जिभांना मात्र उभ्या चिरा पडल्या. तेव्हापासून सर्पांना द्विजीव म्हणू लागले.
सौती गोष्ट सांगत होते. सर्पांची उत्पत्ती व गरुडाचे पराक्रम यांच्या अद्भुत गोष्टींनी श्रोत्यांची मने वेधून धरली होती. जशी श्रोते हो तुमची देखील मने धरून ठेवलेली आहेत. सर्पांची अनेक मुख्य मुख्य नावे त्यानंतर सौतींनी त्यांना सांगितली. शौनकांनी विचारले, आता सांगा, जन्मेजय सर्पसत्र करील त्यात तुम्ही दग्ध व्हाल असा शाप कद्रूने सर्पांना दिला होता, त्यातून सुटण्यासाठी सर्पांनी केले तरी काय? सौती म्हणाले, तीच गोष्ट आता सांगणार आहे, पण त्या सर्व सर्पातील वासुकीचा मोठा भाऊ शेष याची कथा आधी सांगतो. आपले सर्व सर्प एकमेकांजवळ झगडे करीत असताना असतात ते शेषाला आवडले नाही. तो जातीच्या बाहेर निघाला. त्याने प्रदीर्घ तप केले व विलक्षण शक्ती प्राप्त करून घेतल्या. पुढे ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून त्याने देवकार्य करण्यासाठी पृथ्वी आपल्या मस्तकावर धारण केली व आपली फणा स्थिर ठेवून तोच पृथ्वीला आधार देत आहे. त्याला धर्मप्रभू ही पदवी मिळाली. तो शांत धर्मशील आहे. गरुडाचे त्यालाही साह्य आहे. सौते गरुड व शेष यांचे खरे स्वरूप काय आहे? पृथ्वी धारण केली म्हणजे काय? शौनकासह काहींनी जरा खोलातला प्रश्न विचारला. सौती म्हणाले की श्रोतेजन हो, अरुण आणि गरुड हे सूर्याच्याच प्रभेचे दोन अंश आहेत. सूर्याची प्रखर उष्णता भूलोकी येते तेव्हा प्रथम उदयकाली अरुण प्रभा दिसते. विनतेने एक अंडे अधीरपणे फोडले याचा अर्थ उदय होण्यापूर्वीच अरुण वर्ण प्रकट होतो. त्याला चरण नाहीत. याचा अर्थ अरुण प्रभा असताना भूलोकावर स्वच्छ किरण स्वच्छ सूर्यकिरण स्वच्छ स्पष्ट पडत नाहीत हा होय. आणि गरुत्मन किंवा गरुड ही सूर्याची तो पूर्ण दैदिप्यमान असताना भूलोकावर पसरवणारी व भूलोकाभोवतीच्या वायूच्या आवरणातून दिसणारी प्रभा होय. त्यावर आरूढ होणारा, त्याचे वाहन करणारा विष्णू हा सूर्यनारायण व उष्णता सर्वांना असह्य होते तेच वर्णन गरुडाचे केलेले आहे. कद्रूची सर्पसंतती म्हणजे जीवमात्राचे भूलोकी निगडीत करणारे जीवनच होय. अमृत हे सूर्यनारायणापासून मिळणारे अखंड चैतन्य शक्तीचे प्रतीक होय. देव हे स्वर्गात असतात, त्यांची शरीरेही त्याच नारायणाच्या शक्तीने अखंड प्रेरित होत असतात. भूलोकावर ही गरुत्मन या रूपाने ही अमृत शक्ती येते, पण ती नित्य उपयोगासाठी प्राण्यांना मिळत नाही, ते मत्स्यच राहतात. अशा प्रकारे श्रोते हो, महाभारताचा पहिला पर्वातील भाग दहावा इथे समाप्त झाला आहे. आदि पर्व ह्या पहिल्या पर्वाचे नाव आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि या महाभारताच्या कथेचा आस्वाद घ्या. ओम नमो भगवते वासुदेवाय.